आई, दादा लागलंय, खूप जोरात लागलंय, ये ना पटकन.
हो, येते.
आई, दादाच्या बोटात पेन घुसलाय, खूप रक्त येते, ये ना लवकर.
काय सांगते? येते.
अरे अरे, दादा पडला. आई आई, दादा तिथे जिन्यात पडलाय, चल ना लवकर, चालतानी चल ना.
हो का? पण आता मी मुळीच येणार नाहीये, कारण तुम्ही आधी पण माझ्याशी अशीच मस्ती केली होती. मी नाही येणार.